तर मी हक्कानी आपल्या कल्याणातील लोकप्रतिनिधी बोलू शकतो, जे आपले खासदार आहेत इकडचे, कल्याणचे असू देत किंवा भिवंडीचे आपले खासदार असू देत, त्यांना माझी एक नम्र विनंती असणार आहे की हे जे अनैतिक आणि अवैध धंदे जे चालू आहेत त्याच्यावरती कुठेतरी पूर्णविराम देण्याकरता त्यांनी आम्हाला साथ द्यावी.
डॉक्टर श्रीकांत सोळंकी. हा, नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी राज असरोडकर. मी पार नाक्याला आहे कल्याण पश्चिमेला आणि माझ्यासोबत कल्याणामधलं सामाजिक कार्यकर्ते आहे, सामाजिक व्यक्तिमत्व आहे, म्हटलं तर वादग्रस्त व्यक्तिमत्व सुद्धा आहे. हं, कल्पना कपोते, ज्या राणी कपोते म्हणून सुद्धा त्यांना अख्खं कल्याण ओळखतं. आपण अनेक व्हिडिओ कल्पना कपोते यांचे पाहिले असतील. कल्याण प- स्टेशन परिसर जो आहे सगळा गजबजाट असतो, पण ह्या गजबजाटामध्ये काही गैर गोष्टी तिथे सुरू असतात आणि त्याच्या विरोधात त्या सतत आवाज उठवत असतात. हा आवाज उठवताना अनेकदा पोलिसांबरोबर त्यांचं तुतुमयमय झालेलं आहे. थेट डी सी पींना सुद्धा त्यांनी तोंडावरती अनेकदा प्रश्न विचारलेले आहेत. अशा बेडरपणे काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या आज इकडे कशा काय काय नेमकं?
आज स्वामी विवेकानंदजी यांची बारा जानेवारी जयंती आहे. तरुणाईला भाषणांच्या माध्यमातून स्वामी विवेकानंदांनी प्रोत्साहन तर दिलेलंच आहे, परंतु या कल्याण शहराला म्हणायला गेलं तर आज हे आपलं स्मारक जे आहे हे राजस्थान भवन पारनाका म्हणजे जे जुनं कल्याण आहे, जुनं कल्याणला घेऊनच मी पुढे विषय सरकवते.
हम्म. हम्म. बरं,
कल्याणची जी प्रतिष्ठा प्रतिमा पूर्वी होती, म्हणजे ऐतिहासिक कल्याण शहर म्हणून बोलतो, तर ती गरिमा आपली तेवढी जपली जात आहे का, हा प्रश्न उद्भवत आहे.
का प्रश्न असा तुम्हाला पडला, म्हणजे आता कशावरून पडला नेमकं?
आता तुम्ही बघा ना, अनैतिक अवैध धंदे म्हटलं तर तरुणाई कुठे वळतीये आपली.
हा,
ड्रग्ज रॅकेट्स असू देत, गांजा चरस असू देत, छोट्या छोट्या अंतरांवरती इथे आपले युवा पिढी ड्रग्ज आणि गांजाचा शिकार झालेला आहे. कॉलेजेसमध्ये काही म्हणजे जे धंदा करतायत चरस गांजाचा, मुलीच आणि महिला विकायला उभ्या राहतात कॉलेजेसच्या बाहेर, हे कितपत योग्य आहे? म्हणजे आपण जर का मोहने अटाळी या साईडला जर का सरकलो आपण, हा कल्याणाला जोडून भाग आहे, म्हणजे एकशे अडोतीस आमदारकी क्षेत्रामध्ये हा प्रश्न आहे, हा कितपत योग्य आहे चाललेलं, याच्यावरती आवाज उठवणं तेवढं म्हणजे एक तरुण नेतृत्व बोलू नाही शकत आपण सध्या आता, पण एक तरुणाईला आपल्याला एक मार्गदर्शन द्यायचं आणि त्यांना या सगळ्या घाणीतून काढण्यासाठी एक आपल्याला घेतलेला आहे.
बरोबर. पण आपल्याकडे लोक राजकारण करताना, राजकारणावरती बोलताना स्वामी विवेकानंदांचं नाव घेत असतात, त्यांची वक्तव्य सुद्धा सांगितली जातात.
हा हम्म हम्म हम्म
मग ती मंडळी जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा हे तरुणाईला वाचवण्याचं काम ती खरं म्हणजे स्वामी विवेकानंदांना आदरांजली असू शकते, ते का होत नाहीये, कुठे कमी पडते सत्ता?
हम्म हो बरोबर. स्वामी विवेकानंदांच्या आपण जर का इतिहास वाचला तर त्याच्यामध्ये त्यांनी आरोग्यासाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे.
अच्छा,
वैद्यकीय सेवा त्यांच्या सामाजिक कार्यातनं आणि कर्तृत्वातनं आपल्याला दिसून येत आहेत.
बरोबर आहे.
मग माझं हेच आपल्या म्हणजे राजकारण बघा, मला पायंडा राजकारणाचा मिळालेला आहे वडल वडिलोपार्जित, येस, हो हो हो, तर मला तो पायंडा मिळालेला आहे, तर मी हक्कानी आपल्या कल्याणातील लोकप्रतिनिधी बोलू शकतो, जे आपले खासदार आहेत इकडचे, कल्याणचे असू देत किंवा भिवंडीचे आपले खासदार असू देत, त्यांना माझी एक नम्र विनंती असणार आहे की हे जे अनैतिक आणि अवैध धंदे जे चालू आहेत त्याच्यावरती कुठेतरी पूर्णविराम देण्याकरता त्यांनी आम्हाला साथ द्यावी.
तुमचे वडील स्वतः इथे दिलीप कपोते एक मोठं व्यक्तिमत्व होतं कल्याणामधलं, डॉक्टर श्रीकांत शिंदे. हा, स्थानिक आमदार जे आहेत कल्याणामधले सगळे, कल्याण पूर्व असो पश्चिम असो जे काय असो, त्यांची काय भूमिका असते या सगळ्या प्रकरणामध्ये?
हा हा हम्म. आजपर्यंत तुम्ही बघाल तर मागचा पूर्ण चाळीस ते पन्नास वर्षाचा इतिहास जर का काढाल, अनैतिक आणि अवैध धंद्यांवरनं कोणीच आवाज उचललेला नाहीये.
उचललेला नाहीये.
रादर मी म्हणजे मी मीपणा नाही बोलू शकत, पण एक धडाडीची महिला म्हणून मला त्याचा अभिमान आहे की मी हे काम म्हणजे एकदम धडाडीने करत आहे.
हा,
कुठल्याही ऍक्च्युली खरं बघायला गेलं तर माझ्या जीवास देखील या गोष्टींना घेऊन धोका आहे.
मला तुम्हाला तोच प्रश्न विचारायचा आहे. मी तुम्हाला महिला आणि पुरुष असा भेदभाव नाही करत आहे, पण तुम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओ बनवताय, तुम्ही ज्या पद्धतीने सरळ त्या गर्दीमध्ये घुसून तुम्ही तो आवाज उठवताय, मला तुम्हाला तेच तोच प्रश्न विचार, तुम्हाला कुठे भीती नाही वाटत मनामध्ये?
हम्म. हो, आज बघा, कल्याण मी बोलली ना मगाशी की कल्याणला इतिहास लाभलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्यांची जननी आहे मासाहेब जिजाऊ, आज त्यांची देखील जयंती आहे.
हो बरोबर,
तर त्यांचं आम्हाला कुठे ना कुठेतरी पायंडा लाभलेला आहे आणि त्यांचा वारसा आम्ही चालवत आहोत.
वारसा आहे त्यांना.
म्हणजे फक्त कल्याणचीच लेक नाही, अख्ख्या समस्त महाराष्ट्राची लेक म्हणून, माता जिजाई जिजाऊची लेक म्हणून मी हा पायंडा रचण्यासाठी मला धैर्य करत आहे.
तुम्ही जो आवाज सतत उठवताय, सतत व्हिडिओ टाकताय, त्या सगळ्या तुम्ही गल्लीबोळामध्ये आतमध्ये अंधाऱ्या एरियामध्ये सुद्धा तुम्ही जाताना दिसता.
हो हो हो.
तुम्हाला कल्याणकर लोक जे आहेत, सर्वसामान्य नागरिक, या कामामध्ये तुम्हाला किती साथ देतात, तुमच्या किती सोबत उतरलेले आहेत?
मी ज्यावेळेला उपोषणाला बसलेली होते त्यावेळेला अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष देखील मला त्या गोष्टीमध्ये म्हणजे समर्थन देण्यासाठी आले होते आणि ज्या ज्या वेळेला मी आवाज उठवते त्या त्या वेळेला मला बॅकिंग तर मिळत आहे. परंतु विषय कुठे येतोय की ज्या वेळेला मी करतेय ते तेवढ्यापुरती सीमित न राहता हे सातत्याने जर का मला थोडं याच्यावरती प्रशासनाने जर का फॉलोअप ठेवला, माझा तर फॉलोअप चालू आहे पण प्रशासन कुठेतरी कमजोर पडतंय या गोष्टीला घेऊन मला असं वाटतं.
कमी पडतंय. तुमचा पोलिसांबरोबर पण संघर्ष झालेला आहे, तुमचा उपायुक्त अतुल झेंडेंबरोबर तुमची वादावादी झालेली आहे.
तर त्यांनी संघर्ष हे बघा माझा हा वादावादी बोलताना येणार आपण, माझा वैयक्तिक वाद कोणाशीच नाहीये.
बरोबर,
आपण काम करतोय, काम करताना ह्या गोष्टी येत असतात आणि त्याच्यामध्ये प्रशासनाबरोबर संघर्ष करणं हे समाज कार्यकर्त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे आम्हाला जर का अशा असा इतिहास आम्हाला लाभलेला आहे, स्वामी विवेकानंद झाले, मातोश्री आपल्या जिजामाता झाल्या, झाशीची राणी लक्ष्मीबाई झाल्या, अशा अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. त्यांचं जर का आम्हाला वेळोवेळी जर का आम्हाला हे मिळालेलं आहे, त्यांचा वारसा मिळालेला आहे, तर हा धडाडीचा वारसा आम्ही नक्कीच पुढे झाशीच्या राणीप्रमाणे चालू.
मी तुम्हाला थोडासा एक एका वाक्याचा शेवटचा प्रश्न थोडा पॉलिटिकल विचारणार आहे.
हा,
आपण आता आज स्वामी विवेकानंदांचा संदर्भ आहे, सामाजिक संदर्भ आहे, परंतु सामाजिक संदर्भात पुढे राजकीय होत असतात.
हो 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 हा हम्म हो
हे जे सरकार आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, तीन बडे नेते त्याच्यामध्ये सामील आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत.
हम्म
यांचं गेल्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीचं सगळं राजकारण हे लाडक्या बहिणींवरती डिपेंड होतं.
हो
त्या लाडक्या बहिणींच्या मुलांना जपायचं त्यांच्या अजेंड्यावर का नाहीये? तुम्ही जे गांजेडी आणि नशेचं वगैरे म्हणताय, लाडक्या बहिणींवरती जर राजकारण असेल तर लाडक्या बहिणींच्या मुलांचं ती सुरक्षा आणि त्यांना त्या नशेतून बाहेर काढणं ही जबाबदारी कोणाची आहे?
लाट हो बरोबर बोलताय तुम्ही. याच्यावर सुरक्षा,
मग
बरोबर बोललात तुम्ही. याच्यामध्ये जबाबदारी राजकारण्यांची मोठा म्हणजे सहभाग असणं खूप गरजेचं आहे.
सरकारची सुद्धा आहे. हा,
तर नक्कीच याच्यावरती भविष्यामध्ये, आणि आतापर्यंत त्यांनी थोडाफार सपोर्ट दिलेला आहे या गोष्टीमध्ये, पण भविष्यामध्ये आपण बघाल आता मागचं मान्सून अधिवेशन जे झालं, मा म्हणजे विधानसभेमध्ये असू देत किंवा वरच्या म्हणजे मुख्यमंत्र्यांना असू देत, आपला पत्रव्यवहार तर कंटिन्यू चालूच आहे या भागामध्ये. तर त्यांनी मान्सून अधिवेशनामध्ये अनैतिक आणि अवैध धंद्यांना घेऊन एवढा मोठा प्रत्येक आमदारांनी जो आवाज उचललेला आहे, त्याचं म्हणजे ते कुठेतरी चित्र बदलताना आपल्याला दिसत आहे.
अच्छा,
म्हणजे
तुम्हाला असं वाटतंय की पुढच्या काळामध्ये हा कल्याण स्टेशन परिसर जो आहे या सगळ्या अनैतिक गोष्टींपासून मुक्त होईल?
मी चॅलेंज मी चॅलेंज करते या गोष्टीला.
किती वेळ लागेल?
मी काय हा मुद्दा सोडणार नाही जोपर्यंत ही घाण साफ होत नाही.
कल्पना उर्फ राणी कपोते यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जोपर्यंत ती घाण तिथून संपत नाही, तो सगळा परिसर या अनैतिक गोष्टींपासून मुक्त होत नाही, तोपर्यंत त्या लढत राहणार आहेत. तर त्यांनी आपली भूमिका मांडताना त्यांनी स्पष्टपणे लोकप्रतिनिधींना सुद्धा जबाबदार धरलेलं आहे, प्रशासनाला जबाबदार धरलेलं आहे. काही प्रमाणामध्ये सरकार जरी प्रयत्न करत असले तरी त्यांचं समाधान त्या प्रयत्नांमुळे अजून पूर्णपणे झालेलं नाही आहे. त्यामुळे त्यांचा संघर्ष, पाठपुरावा, लढा हा सगळा सुरू आहे. आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंदांच्या जयंतीचं निमित्त या चर्चेला होतं, त्या नमन होण्यासाठी म्हणून या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांची आपली या ठिकाणी भेट झाली. आणि स्वामी विवेकानंदांचा जो जयंती दिवस आहे तो युवा क्रांती दिन म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. त्यांचं स्पष्ट मत आहे की असे फक्त दिन साजरे करून उपयोग नाही आहे, तर या युवा पिढीचा जो सर्वांगीण विकास आहे, त्याचा रोजगार असेल, त्याचं शिक्षण असेल, त्याचं आरोग्य असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची सामाजिक सुरक्षा असेल, त्याचं काय, हा सणसणीत प्रश्न जो आहे तो राणी कपोते यांनी सरकारला विचारलेला आहे.